सुप्रभात मित्रांनो, मुरांबा या मालिकेच्या महा एपिसोड दोन भागामध्ये आपण बघणार आहोत. इकडे अथर्व हा रेवाकडे येतो आणि बोलतो की जर मी तुझ्या मम्माला अरेस्ट करू शकतो मग तुझ्या त्या काकांना अरेस्ट का नाही करू शकत? तर इकडे लगेच ते ऐकून रेवाला धक्का बसतो आणि ती बोलते की म्हणजे हे सगळं तू केलंय का अथर्व, आणि हे का केलं आणि कोणासाठी केलं? तर लगेच इकडे अथर्व बोलतो की मी सगळं तुझ्यासाठीच करतोय ना. तर लगेच रेवा बोलते की स्टॉप कर अथर्व, हे का करतोय तू असं, आणि तुला ना हे सगळं करवण्यासाठी ना तुला माझं शिष्य बनावं लागेल, मग हे सगळं तुला समजेल. तर इकडे मनातल्या मनातच अथर्व हा विचार करत असतो की कसं तो त्यांनी गुंडांना पाठवलं होतं आणि नशेच्या अवस्थेत हे शशिकांतला त्यांनी एकांतात पकडलं आणि खूप मारलं. तर त्याच्यानंतर आई आजीला त्या एका माणसाने फोन केला. तर इकडे आई आजी धक्का बसतो. तर इकडे लगेच त्यांच्याकडे अथर्व तिथे येतो आणि अथर्व बोलतो की एवढंच मारलं का? तर लगेच ते बोलतात की मग किती मारायचं होतं? तर लगेच अथर्व बोलतो की तेवढं मारलं, अर्धवट काम केलं म्हणून अर्धवट पैसे मिळतील. ते पैसे देऊन त्या ते बोलतात की आता कडं दे. कडं दिल्यानंतर तो कडे घेतो आणि ते कड्याने शशिकांतला डोळ्यावर वार करतो. तर ते ते होऊनच इकडे आता शशिकांत हा ओरडत असतो. तर लगेच सीमा बोलते की काय हवंय तुम्हाला? तर ती अक्षयला आवाज देते. तेवढ्यात तिथे अक्षय येतो. तर सीमा बोलते की तू त्या डॉक्टरला बोलव ना, जा लवकर. तर अक्षय हा त्यांच्याकडेच बघत असतो. तर लगेच सीमा बोलते की अरे जा ना तू, आता तरी काहीतरी काम कर. तर लगेच अक्षय बोलतो की तू शांत हो आधी, तुला माहिती काही त्यांच्या पापाची शिक्षा भोगता आहे. तर लगेच सीमा बोलते की म्हणजे यांना असंच ठेवायचं का, आपण यांच्यासाठी काहीच नाही करायचं का? लगेच सीमा बोलते की काही पण असो ना, तर तो माझा नवरा आहे आणि तुझे बाबा आहेत ते. तर लगेच अक्षय सांगतो की मग तसं प्रेम दिलंय कधी, प्रेमाने जवळ घेतले आम्हाला कधी? तर ते ऐकून लगेच इकडे सीमाला धक्का बसतो. ती बोलते की म्हणजे तू आता कठोर वागणार आहे का यांच्याशी? तर लगेच अक्षय बोलतो की तसं नाही गं आई. तर लगेच अक्षय सांगतो की आता किती नाही म्हणलं तरी बायोलॉजिकल फॅक्टमुळे ते माझे बाबाच आहे, म्हणून मला आता ते कर्तव्य पारच पाडावं लागेल. तर लगेच सीमा बोलते की ते पा तुला कर्तव्य पार पाडावंच लागणार आणि तू पाडणार आहे ते, कारण ना ते किती तुझ्याशी वाईट वागले ना तरी तू माझे त्यांच्याशी नीटच वागणार, कारण तुला मी संस्कार दिलेले आहेत आणि ना त्यांच्यासाठी किंवा वाईना पण माझ्यासाठी तुला हे कळायचं आहे, समजलं ना तुला? तर लगेच अक्षय सांगतो की मी हे तुझ्यासाठीच करतोय आई. तर लगेच इकडे अक्षय सांगतो की जर तुझ्यासाठी मी यांच्यासोबत ना बदलायचं पण ठरू शकतो, पण हे यांची अशी अवस्था आहे आणि ती बदलली ना तर ते परत माझ्याशी बाबा म्हणून माझ्यासोबत राहणार का ते सांग ना. तर लगेच सीमा बोलते की अरे ही काय बिझनेस डील नाही आहे, तू समज काहीतरी आपल्या नात्यांचा हे आहे, तर तसे नाते आहेत ना तसे नाते द्यायला पण शिक थोडं. मी तुला हात जोडून विनंती करते की तू प्लीज असं काही वागू नको, केवळ माझं माझं तुझं करत बसतो रे स्वतःचं, आणि किती वर्ष तू हे असं करणार आहे. तर ते ऐकूनच इकडे अक्षयला धक्का बसतो. तर मग इकडे लगेच अथ अक्षय सांगतो की बरं चल मी करतो, मी डॉक्टरला फोन करतो, आणि तो तसं बोलून तिथून निघून जातो. तर इकडे लगेच सीमा मनातल्या मनात बोलते की मला माहिती आहे अक्षय तू कठोर नाही आहे, तू फक्त यांच्यासाठी करतो हे सगळं, आणि मला माहिती आहे जो मला त्रास सहन करतोय ना तो तुला पण होतोय.
तर इकडे अभिषेक हा आरतीला भेटायला जातो आणि तो बोलतो की आरती, मला नाही माहिती की तू जे बघितले जे तुझ्या याच्यावरून ते सत्य आहे का नाही, पण जे तू बघितलं आहे ना तुझ्या तुझ्या डोळ्यांनी ते तुला पण असं वाटेल की तो संशय तू घेशील त्याच्यावर संशय, पण मी तुला सांगतो ना की रेवा आणि मी फक्त मित्र आहो एक. तर लगेच ते ऐकून इकडे रे आरतीला धक्का बसतो. तर अभि सांगतो की आपल्या घरात जो अथर्व आलेला आहे त्याच्यामुळे ती खूप डिस्टर्ब झालेली होती, म्हणून तिला माझा सपोर्ट हवा होता, म्हणून तिने मला मिठी मारली. तर लगेच इकडे आरती सांगते की मला त्याचं काही घेणं देणंच नाही आहे, मी फक्त एवढंच सांगते, मला चिडचिड फक्त याचीच येते की ती मुलगी कशी आहे तरी तू तिला सपोर्ट करतो म्हणूनच. लगेच अभि सांगतो की तू पण तू एकदा ना सगळे रमाकडून बोलून घेतात, पण तू एकदा रेवाकडे तिच्या बाजू मांड दिले आणि तिला तुझं ऐकून घेत ती काय म्हणतीये ते. तर लगेच इकडे आरती सांगते की मला त्याची गरजच नाही आहे, मुळात ना मला तिची बाजू पण मांडू ऐकून घ्यायची नाही आणि मला तिचं काही करायचं पण नाही आहे, आणि आता तू तुझी मांडू बाज मान बाजू मांडायला आलो होता ना, मग झाली असेल तू जा आता इथून, तू जाऊ शकतो. तर लगेच अभि सांगतो की मी त्याच्यासाठी आलेलोच नाही आहे, मी तुला घ्यायला आलो आहे, चल ना आरती, तू प्लीज मला एक चान्स दे. तर लगेच आरती बोलते की चान्स देऊ का तुला, आत्ताच तर तू म्हणाला ना की रेवा आणि तुझ्यामध्ये काहीच नाही आहे, मग का चान्स मागतोय आहे. तर लगेच इकडे अभि सांगतो की तसं काहीच नाही आहे, चल ना तू. तर लगेच इकडे आरती सांगते की नाही अभि, मला नाही यायचं. तर लगेच इकडे आरती बोलते की मला इथे कम्फर्टेबल वाटतं, कारण त्या घरात ना फक्त भांडणं, छोट्या छोट्या गोष्टीवर तमाशा होतात आणि मला आहे ना हे सगळं माझ्या बारावर प पडून नाही द्यायचं. तर लगेच इकडे अभिषेक सांगतो की मी तुला प्रॉमिस करतो आरती, आपल्या बाळावर मी अशी एक पण झळक करून नाही देणार. तर इकडे लगेच ती ऐकून आरतीला धक्का बसतो. तर लगेच इकडे आरती सांगते तू मला फक्त अजून इथे राहू दे मला थोड्या दिवस, मग मी येईल. तर लगेच इकडे अभि अभिला कॉल येतो, तर तो उचलतो. तर लगेच तो बोलतो की काय झालं आणि कधी कसं काय, थांब मी आलोच घरी असं बोलून. तर इकडे लगेच आरती बोलतो की काय झालं अभि. तर लगेच अभि सांगतो की काकांचा ॲक्सिडेंट झाला आहे, त्यांना ॲक्सिडेंटमध्ये खूप लागलं आहे. तर ते ऐकून इकडे आरतीला धक्का बसतो. ती बोलते की कसं झालं. तर लगेच ते अभि सांगतो की मला एवढं नाही माहिती, आता मला घरी जाऊनच विचारावं लागेल सगळं. तर अभि सांगतो की आरती मी आता निघतो, कारण ना तू पण काळजी घे बाळाची आणि तुझी. तर लगेच आरती बोलते की तू माझा विचार नको करू, मी माझं माझं बघेल, तुझी आता गरज तिथे घरी काकांना आहे, तू जा. तर लगेच जाता जाता अभि सांगतो की मी तुला अजून काही सांगतो, माझ्या आणि रेवामध्ये काहीच नाही आहे. तो तिथून निघून जातो. तर इकडे अक्षय आणि आनंद हे टे टेरेसवरती बसलेले असतात. तर लगेच अक्ष आनंद सांगतो की आपण ना पोलीस कंप्लेंट करायला पाहिजे. तर तेवढ्यातच तिथे रमा येते आणि ती बोलते की धरा तुम्ही जेवून घ्या. तर लगेच ती रमा बोलते की आनंद भाऊजी मी पण तुम्हाला आणायला जाते. तर लगेच ते ऐकून इकडे अक्षय सांगतो की मला नाही खायचं आहे, तू दे त्याला. तर लगेच रमा सांगते की असं काय करताय, दुपारपासून तुम्ही काही खाल्लेलंच नाही आहे. तर लगेच अक्षय सांगतो की मी काय बकासूर आहे का, नुसतं खात जाईल, सांगितलं ना एकदा नाही खायचं म्हणून, तू जा प्लीज. तर लगेच इकडे आनंद बोलतो की अक्षय कूल डाऊन, एवढा का ओरडतोय, ती तुझ्या पोटी काळजीपोटीच बोलली ना, तू एवढा का ओरडतो तिच्यावर. तर लगेच अक्षय सांगतो की मग हिला समजत नाही का आत्ता घरात काय चाललंय, माझ्या डोक्यात इकडे पन्नास गोष्टी चालल्यात आणि तिला इथे जेवायचं पडलं, मी तेव्हा मला भूक लागेल तेव्हा मी जेवण ना. तर लगेच रमा सांगते की मी तुमच्यासाठीच तर के सांगते ना, तुम्हाला नंतर औषध घ्यायची आहे, नंतर तुमची तब्येत बिघडेल. तर लगेच इकडे अक्षय सांगतो की मला माझ्या तब्येतीचा करता येतो, मी कसं लक्ष देईल ते मी माझं बघल, मला जेवताना तेव्हा जेवल मी. तर लगेच अक्षय सांगतो की जर मी तो अथर्वचा कॉल उचलला असता, हिने जर नसता मी तिचं ऐकलंच नसतं तर आता मी माझ्या बाबांना ना नीट ट्रीटमेंट दिली असती, काही ना करून त्याची बायोलॉजी फॅक्टमुळे ते माझे बाबा आहेत. तर लगेच इकडे रमा सांगतात की मला माहिती आहे माझी चूक झाली, तिथे मी सॉरी पण बोलली ना, पण तुम्ही तो राग अन्नावर का काढताय, तुम्ही प्लीज जेवून घ्या ना. तर लगेच अक्षय सांगतो की तू प्लीज मला काही वेळ एकटं राहू दे, तू जा इथून, मी जेवल माझं माझं. इकडे लगेच आनंद बोलतो की एक मिनिट तुम्ही भांडू नका, रमा तू हे ताट इथेच राहू दे, आम्ही दोघे एका ताटात खाऊ म्हणजे बास ना, आणि तू पण जेवून घे तिकडं, मी इथे आम्ही थोडं बोलतो आणि मग जेवून घेतो आम्ही बरं. तर इकडे त्याचं ऐकून रमा तिथून निघून जाते. तर इकडे अक्षय सांगतो की मला आता ना खूप गिल्टी वाटते, कारण मी हिचं ऐकून ना जर मी अथर्वचा कॉल नसताच जर पिकअप पिकअप केला असता तर चांगलं झालं असतं, पण आता ना तिचं ऐकून मी खूप मोठी चूक केली. तर लगेच आनंद सांगतो की बरं एक मिनिट तू चिल कर आता, आता मला सांग आपल्या बाबांना लागलं पण आपण नेमकं आता वागायचं कसं, बिहेव कसं करायचं. तर लगेच इकडे अक्षय सांगतो की तेच तर नाही माहिती ना की ना तो बाबा आहे आपला, पण त्याने आपल्याला कसं तरी प्रेमच दिलेलं नाही आहे, कधी जवळ पण घेतलेलं नाही, कधी दाखवलं पण नाही की तो आपला बाबा आहे म्हणून, मला समजत नाही आहे कसं वागावं आता. तर लगेच आनंद सांगतो की मग आपण जाऊ दे तो विचार नाही, पण आपला स्वभाव तर चांगला आहे ना, मग आपला तो विचार करूयात ना आपण. तर लगेच इकडे अक्षय सांगतो की मला पण आत्ता ना तेच आई बोलली, म्हणजे तू आणि आई ना खरंच सेम टू सेम तुमचे विचार आहात, आपला पण तिथे ना स्वाभिमान दाखवायला सांगितला होता मला तिने पण. तर इकडे लगेच आनंद सांगतो की तू काही काही पण बोल, पण ना त्या रमावर असा राग नको काढू रे, तिला माहीत पण नव्हतं ना की असं काही होणार आहे, तिला कानाकोपऱ्याला पण खबर नव्हती, तू तिच्यावर ओरडतो. तर लगेच अक्षय सांगतो की मला मान्य आहे माझी चूक झाली, पण ना ती कायमच असं अथर्वला टवचत असते, ती तिला नाही आवडत म्हणून मी तिचं ऐकतो आता ती. तेवढ्या बोलतात तिथे अभि आणि अथर्व एकत्र येतात. तर लगेच इकडे अभि सांगतो की दादा काकांना असं कसं झालं मला माहीत नव्हतं, मी आरतीकडे होतो, पण जसं मला अथर्वचा कॉल आला तसंच मी तिथून निघून गेलो. तर लगेच इकडे आनंद बोलतो की बरं आता तू शांत हो ना थोडा. तर लगेच इकडे अथर्व बोलतो काही गरज नाही आहे, कारण ते आता झोपले, त्यांना मी बघायला होतो. तर लगेच इकडे अभि सांगतो की मी त्यांना आता भेटून येतो. तर लगेच तो जात असताना अथर्व सांगतो की नको जाऊ, काही गरज नाही आहे, कारण ते झोपलेत आणि तू आत्ता आला ना मग बरं झालं, आत्ता त्यांच्याकडे काळजी करण्यापेक्षा तुझ्या भावांकडे बघ. तर लगेच अथर्वच सांगतो की आता तुम्हालाच काही समजत नाही, अरे काय चाललंय रे असं तुमचं, एवढ्या टफ सिच्युएशनमध्ये ना एवढे सगळे तिन्हीच्या तिन्ही भाऊ ना एकत्र हवे पाहिजे, चला आता तुम्ही ह्या टफ सिच्युएशनमध्ये हेल्प करा आणि एकामेकांना गळे मिठीत घ्या, चला चल लवकर. तर लगे असं बोलूनच ना अभि हा गळे मिळतो. तर इथे तिन्हीच्या तिन्ही भाऊ पण एकत्र आले, ती बघून इथे रमाला मग मस्त वाटतं, ती आनंदात होते. तर लगेच इकडे तिन्ही भाऊ मिठी मारून घेतात. तर इकडे रमा ही लगेच किचनमध्ये जाते आणि मनातल्या मनात बोलते की मला ह्या अथर्वचं ना काही कळतच नाही, कारण कधी तो ना वाईट वागतो, कधी चांगला वाटतो, घराचा विचार करतो तो, पण तो विचार करतो त्याच्यामागे पण काहीतरी वाईटच दृष्ट्या असतं, म्हणून तो चांगला कसा असू शकतो. त्याने ना घरच्यांपुढे एवढा चांगुलपणा दाखवलेला आहे ना, त्याला असं म्हणजे घरच्यांना कोणालाच वाटणार नाही की तो असं काही करेल म्हणून, कोणीच त्याच्यावर संशय घेणार नाही. तर लगेच इकडे तिथे रमा रेवा येते आणि ती लगेच चाकू फेकत बोलते की अगं काय करते, हळूच तरी चिर. तर लगेच इकडे रमा बोलते इकडे बरं मी चिरते, तू कशाला आली इथे. तर लगेच रेवा बोलते की माझं काम आहे तुझ्याकडं, कारण मला हे सांगायचं होतं की आपण दोघी पण आता अलायन्स व्हायला पाहिजे. तर लगेच इकडे रमा बोलते की म्हणजे, तर लगेच रेवा सांगते की म्हणजे सगळे एकीकडे जातात तेव्हा असं टफ सिच्युएशनमध्ये आपण दोघी एकटाच राहतो, म्हणून आपल्याला आता एक स्ट्रॅटर्जी बनवायला हवी. इकडे लगेच रमा बोलते की तू काही पण बोल, मी ऐकायला तयार आहे, तू फक्त ना पण ते कोड्यात बोलू नको, स्पष्ट काही ते बोलून टाक. तर लगेच रेवा सांगते की आता ना तू माझं ऐक रमा, आता तू आत्ता हे काही झालं आहे काकांसोबत, मला तर वाटतं त्यांनीच केलं आहे, कारण तो मला स्वतः बोलला आहे तसं. तर इकडे ते ऐकूनच रमाला धक् धक्का बसतो. तर लगेच रेवा सांगते की आता ना अशा काही परिस्थितीमध्ये ना तर आपल्याला लगेच ना, तर लगेच रमा सांगते की तर काय, तर लगेच रेवा सांगते की तर म्हणजे आपल्याला आता आहे ना जर अथर्वला बाहेर काढावं लागणार ना तर आपल्याला दोघींना एकत्र यावंच लागेल. लगेच इकडे अभि इकडे सांगत असतो की तुझा एवढा इगो बाजूला ठेवून तू जर त्यांच्याशी बोलला असतं तर काही झालं असतं का, तू अरे एवढा पण नको हे करू. तर इकडे खाली रमा त्यांच्या बेडमध्ये येते, तर लगेच अक्षय पण तिथे असतो. तर इकडे रडतच रमा बोलते की जर ते आपल्या आयुष्याला हे सोडून गेले तर काय करणार आहोत आपण. तर लगेच इकडे अक्षय हा रडत असतो, तो पूर्ण खचलेला असतो. तर इकडे लगेच अक्षय हा शशिकांतकडे येतो. तर मित्रांनो तुम्हाला आजचा भाग कसा आवडला ते कमेंट करून नक्की सांगा आणि आपल्या Marathi mavla चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. धन्यवाद.